नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी diploma फर्स्ट इयरचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुमचा फॉर्म जो आहे तो कम्प्लिटली रजिस्टर्ड झाला आहे की नाही हा कसं चेक करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशनचं पेज या ठिकाणी ओपन होईल. या ठिकाणी बघा, रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनमध्ये तुम्हाला जायचं आहे. इथं तुमचा जो डी ई एन पंचवीसवाला नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर, तो टाकायचा. त्या ठिकाणी इथे पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर इथे तुमचं कॅप्चा टाकायचा, बारा आणि नऊ जी काही टोटल येईल ते लॉग इन करायचं. ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. आता या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं आहे की नाही हे कसं समजेल, तर इथं बघा लेफ्ट साईडला माय होमच्या खाली प्रिंटेबल ॲप्लिकेशन फॉर्म दिसतोय, हे लिहिलेलं आहे. त्याच्या खाली काय रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट आहे. रिसिप्ट कम ॲक्नॉलेज म्हणजे ॲक्नॉलेजमेंट म्हणजे काय, तर तुमचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आता या ठिकाणी बघा ई स्क्रुटिनी आहे. ई स्क्रुटिनीमध्ये या ठिकाणी सरांचा नंबर वगैरे दिलेला असतो. तर रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटवरती जर क्लिक केलं आपण तर या ठिकाणी तुम्हाला काय येईल, त्याचा फॉर्म जो आहे तो फॉर्म ओपन होईल. ठीक आहे, आता हे झालं. इथनं तुम्हाला काय होईल, रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट येईल. त्याला आता हे दोन फॉर्म जे आहेत ते तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस लागतात. आता दुसरं जर बघायचं झालं आपण तर त्याला स्क्रोल डाऊन जर खाली केलो आपण तर या ठिकाणी बघा तुम्हाला ह्या स्टेप जी दिसतात टोटल आठ स्टेप, बरोबर आहे. स्टेप वन कंप्लीट पाहिजे, दुसरी हे आठ स्टेप जे आहेत ऑल स्टेप कशा पाहिजेत, कंप्लीट पाहिजेत, तेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं असं होतं. आणि वरती रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जर आलं तर त्या ठिकाणी तुमचं काय झालेलं आहे, व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे असं लक्षात येईल तुमचं. ठीक आहे, तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम इथे येत आहे, इथं कॅटेगरी डिटेलमध्ये है ना. तर कॅटेगरी डिटेलमध्ये काय होत आहे की खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं बघा कास्ट सर्टिफिकेट आहे पण नॉन क्रिमिलेअर नाही आहे. काही विद्यार्थ्याचं ई डब्ल्यू एससाठी टाकताय बट त्यांच्याकडे फक्त पावती आहे, ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट आलेलं नाही आणखी, बरोबर. तर हे जे प्रॉब्लेम आहेत असे प्रॉब्लेम जर अवॉइड करायचे असतील तर तुम्ही प्रॉपर एक जो रजिस्ट्रेशन फॉर्म भरून देणार आहे, ज्याला नॉलेज आहे अशा व्यक्तीकडनंच तुम्ही भरून घ्या. तुमच्याकडे जर इनकम्प्लीट डॉक्युमेंट असतील आणि तरीही तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करायचं असेल तर तुम्ही मला इंटरेस्टेड फॉर कन्सल्टन्सी असा मेसेज टाकू शकता. ठीक आहे, आता माझा नंबर तुम्ही म्हणाल की कुठे आहे, तर माझा नंबर जो आहे तो व्हॉट्सअपचा ग्रुप दिलेला आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ग्रुपचा ॲडमिनमध्ये माझा नंबर तुम्हाला मिळेल. तर तुम्ही मला टेक्स्ट करायचा आहे की I am interested for consultancy म्हणून मी तुम्हाला नंबर प्रोव्हाइड करेल. त्या ठिकाणी तुम्हाला व्यवस्थित तुमच्या मार्कवरनं कोणतं कॉलेज भेटेल, तुमचं रजिस्ट्रेशन करून देण्यात येईल, तुमचं व्हेरिफिकेशन पण त्या ठिकाणी कंप्लीट करून देण्यात येईल. त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म जो आहे कॅप राऊंड सुरू झाल्यानंतर ऑप्शन फॉर्म भरून दिला जाईल. जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही तुमच्या पर्सेंटेजनुसार तोपर्यंत तुम्हाला गायडन्स केलं जाईल आणि फॉर्मसुद्धा भरून दिला जाईल, है ना. तर त्याची काही जी फीस आहे तर फीस पण मी तुम्हाला सांगतो. तर डिप्लोमासाठी दोन हजार रुपये ठेवलेली आहे कंप्लीट प्रोसिजरची, ठीक आहे. आणि कोणाला जर फक्त रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशनच करून पाहिजे असेल तर त्या ठिकाणी पाचशे रुपये तुम्हाला भरायचे आहेत, है ना. फक्त रजिस्ट्रेशन आणि त्याचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं असेल तर, है ना. आणि दोन हजार रुपयामध्ये पूर्ण तुमची प्रोसेस कंप्लीट करून दिली जाईल. जर ज्या पालकांना वाटत असेल की आपले करेक्ट प्रोसिजरनं व्हायला पाहिजे तर ते मला डायरेक्टली मेसेज करू शकतात, ठीक आहे. मला मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला ज्या मॅडम रजिस्ट्रेशन कंप्लीट करतील किंवा कन्सल्टन्सी तुमची करणार आहे त्यांचा नंबर मी प्रोव्हाइड करेल. कारण काय होत आहे, त्यांच्याकडे मागच्या वर्षी जवळपास आम्ही अडीचशे मुलं त्यांच्याकडनं ॲडमिशन करून घेतले होते, एकाही मुलाचा प्रॉब्लेम आलेला नाही आणि सर्व मुलं म्हणजे त्यांच्या मार्कनुसार त्यांना ते कॉलेज मिळालेलं आहे. आता काही विद्यार्थ्यांचं काय होतं आहे बघा, या ठिकाणी जर बघायला गेलो आपण तर लॉग इन केल्यानंतर असं एवढंच येत आहे फक्त, है ना, माय होम आणि टाईप ऑफ कॅन्डिडेट असं इथे, किंवा दोन तीन स्टेप येत आहेत इथं, है ना. तर या विद्यार्थ्याचं काही जर समजत नसेल आपल्याला बघा, तर आपण काय करू शकतो, याला स्क्रोल डाऊन करायचं. बघ या ठिकाणी दिसेल तुम्हाला की फक्त काय आहे तर पहिली स्टेप कंप्लीट आहे, बाकीच्या ज्या कंप्लीट ह्या स्टेप आहेत त्या कशा आहेत, इनकम्प्लीट आहे. जोपर्यंत या सगळ्या तुमच्या स्टेप कंप्लीट होणार नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म जो आहे तो समोर व्हेरिफिकेशनसाठी जाणार नाही, येते लक्षात. त्यामुळं खूप सारे विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम आहेत की आता मुलं सांगताय की सर आम्ही पंचवीस तारखेला फॉर्म भरलेला आहे, आज आठ तारीख आहे, आमचं अजून व्हेरिफिकेशन वगैरे झालेलं नाही आहे, है की नाही, किंवा बरे बरेच दिवस झाले आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे पण आमचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही. कसं होणार आहे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या कंप्लीट पूर्ण आठच्या आठ स्टेप या ठिकाणी कंप्लीट व्हायला पाहिजे, है ना, तेव्हाच तुमचा फॉर्म जो आहे तो समोर च्या टीमकडे जाईल. आता या ठिकाणी व्हेरिफिकेशनचे दोन मोड अवेलेबल आहेत बघा, ई स्क्रुटनी मोड आणि फिजिकल स्क्रुटनी मोड, ठीक आहे. तर ई स्क्रुटनी मोडमध्ये काय तर तुम्हाला तुम्ही डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करू शकता आणि तुम्हाला कोणत्याही कॉलेजला जायची गरज पडणार नाही, घरूनच तुमचे डॉक्युमेंट जे आहे ते व्हेरीफाय होतील. आणि फिजिकल स्क्रुटनी जे आहे तर फिजिकल स्क्रुटनीसाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्या कॉलेजमध्ये जाऊन तुमचा व्हेरिफिकेशन जे आहे ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुमचे ओरि व्हेरिफिकेशन कंप्लीट करावे लागेल. फिजिकल स्क्रुटनीसाठी जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत त्याचे दोन सेट लागतील तुम्हाला, है ना. दोन सेट घेऊन जावे लागतील आणि त्याच्यावरती शिक्के वगैरे मारून देतील फिजिकल स्क्रुटनीमध्ये. बट ई स्क्रुटनीमध्ये असं काहीच नाही आहे, है ना. आता बघा, हे झालं याच्या बाबतीत रजिस्ट्रेशन करेक्ट कसं करायचं त्याबद्दल. आता याच्या व्यतिरिक्त बघा विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीच्या जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे, व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे, तर यामध्ये बघा तुम्हाला कॅप राऊंडच्या वेळेस काही चेंजेस झालेले आहेत, है ना. मी तुम्हाला चेंजेस दाखवतो, साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगतो. चेंजेस काय आहेत, तर पहिला चेंज असा आहे की कॅप राऊंड वनसाठी तुम्हाला एक नंबरचं ऑप्शन जे आहे हे कंपल्सरी राहणार आहे. म्हणजे एक नंबरचं जर ऑप्शन लागलं तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑटो फ्रीज होणार आहे. दुसऱ्या राऊंडसाठी, दुसऱ्या कॅप राऊंडची गोष्ट करतोय, ज्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी किंवा पालक म्हणत होते की सर आम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे बट आम्हाला कॉलेज कोणतं टाकायचं आहे, कोणती ब्रँच घ्यायची ह्याचं ऑप्शन आलेलं नाही. त्याचं ऑप्शन तुमचं कधी येईल तर सोळा तारखेपर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन प्रोसेस, म्हणजेच काय तर सोळा तारखेला तुम्हाला व्हेरिफिकेशन एनी how व्हायला पाहिजे. म्हणजेच काय तर या सगळ्या स्टेप ज्या आहेत त्या कंप्लीट व्हायला पाहिजे. या कंप्लीट होऊन तुमचं रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंटची प्रिंट यायला पाहिजे. यावाल्या या अशा कंप्लीट व्हायला पाहिजे आणि इथे हे रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट जे आहे हे यायला पाहिजे. ठीक आहे, बघा अशा प्रकारचा फॉर्म असतो. यामध्ये काय असतं तर बघा इथे पूर्ण तुमची डिटेल असते. त्यानंतर तुमचे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट्स सबमिटेड, व्हेरिफिकेशनच्या वेळेस जेवढे डॉक्युमेंट तुम्ही सबमिट केलेले आहेत तेवढे. जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर कॅटेगरीचे या ठिकाणी येतील. आणि शेवटी काय असतं इथं सील ऑफ एफ सी आणि सिग्नेचर, है ना. या ठिकाणी बघा फिजिकल स्क्रुटिनी जर तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला इथे कॉलेजचा तो एफ सीचा सील आणि इथे स्टॅम्प घ्यावा लागतो, बरोबर आहे. सील आणि इथे साईन घ्यावी लागते एफ सी कोऑर्डिनेटरची. जर तुमची ई स्क्रुटिनी असेल तर तुम्हाला काही घ्यायची गरज नाही. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. तर हे जे नियम मी तुम्हाला सांगत होतो की पहिला ते पुढे लागलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी डिटेल सांगेल तुम्हाला. सगळ्यात अगोदर तुमचं व्हेरिफिकेशन हे सोळा जूनपर्यंत होणं आवश्यक आहे, तेव्हाच तुमचं कॅपमधून ॲडमिशन होईल. आणि जर तुमचं सोळा म्हणजे लास्ट डेटपर्यंत व्हेरिफिकेशन जर झालं नाही तर तुमचं नॉन कॅपमध्ये ॲडमिशन होणार. नॉन कॅपमध्ये म्हणजे तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची स्कॉलरशिप मिळणार नाही, है ना. स्कॉलरशिप ही कधी मिळत असते तुम्हाला, तर ज्यावेळेस तुम्ही कॅपमधून ॲडमिशन घेता त्याच वेळेस काय होते, स्कॉलरशिप भेटत असते. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.